नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. डब्ल्यू आर डीचा निकाल केव्हा लागेल आणि मेरिट लिस्टबद्दल काय अपडेट आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. jalsampada vibhag W R D department याची मेरिट लिस्ट या आठवड्यामध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. बघा, तुमची पहिले फायनल रिस्पॉन्स शीट जे आहे ते आउट होईल, त्यानंतर ते तुमची मेरिट लिस्ट अपलोड करतील. ज्या पोस्टचे पेपर एका शिफ्टपेक्षा जास्त शिफ्टमध्ये झाले असेल त्यांचे नॉर्मलायझेशन होईल आणि ज्या पोस्टचे पेपर एकाच शिफ्टमध्ये झाले त्यांचे नॉर्मलायझेशन होणार नाही. जेव्हा तुमची मेरिट लिस्ट जाहीर होईल त्यामध्ये तुमचे बिफोर नॉ नॉर्मलायझेशन आणि आफ्टर नॉर्मलायझेशन हे दोन्हीही मार्क्स त्या मेरिट लिस्टमध्ये असेल. तुमची मेरिट लिस्ट या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता आहे. तुम्ही जर पी डब्ल्यू टी सार्वजनिक बांधकाम विभाग याची जर मेरिट लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. मी त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही पी डब्ल्यू टीचा रिझल्ट चेक करू शकता. जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाता तेव्हा तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायला सांगते, पण सेल्फ अटेस्टेड म्हणजे काय आणि सेल्फ अटेस्टेड कसं करायचं याचा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.